जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर पुन्हा एकदा आपण आलो ते म्हणजे वज्रेश्वरी देवीच्या दर्शनाला. वज्रेश्वरी मंदिर म्हणजेच वसईमध्ये असलेले वज्रेश्वरी मंदिर. तर वज्रेश्वरी मंदिरामध्ये आपण दर्शन घेण्यासाठी येत आहोत. तर हे वज्रेश्वरी मंदिर नक्की कसं आहे हे आपण बघूया. हे सुंदर मंदिर आहे, तर मंदिराची रचना सुद्धा सुंदर आहे. तर आपण आलोत पहिल्यांदा, तर आपण जात आहोत आणि देवीचं दर्शन घेणार आहोत. तर चला जाऊया आणि पाहूया वज्रेश्वरी योगिनी मंदिर हे नक्की कसं आहे ते. चला. इकडे आल्यानंतर आता पायऱ्यांना कलर केलाय, त्याच्या कारणामुळे इकडे समोर बंद आहे. इकडे आपल्याला तिकडून जागा आहे जायला ह्या साईडून, तर आपण इकडून जाऊया आणि पाहूया. चला.
या देवीला कमळ लक्ष्मी, जय गुरुवाजा लक्ष्मी, जय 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 दैवत आई.
तर मित्रांनो, मंदिरामध्ये आपण आता म्हणजे मागच्या साईडून आलोय आणि मागच्या साईडून दर्शन करताना मागच्या साईडून आपल्याला एंट्री करताना दर्शन होतं ते म्हणजेच हनुमंत स्वारीचं मारुती रायाचं दर्शन होतं आपल्याला. इकडे बघा, खूप सुंदर प्रतिमा आहे मारुती रायांची. मित्रांनो, काम चालू आहे, कलर चालू आहे, कलरचं काम चालू आहे. आणि इकडे बघा, सुंदर अशा प्रकारे आपल्याला घुमट पाहायला मिळतोय आणि इकडे सुंदर अशा प्रकारची रचना पाहायला मिळते मंदिराची. इकडे आल्यानंतर महादेवाची पिंड. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला छोटंसं महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. इथे म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती आणि महादेवाच्या मंदिरासमोर तुम्हाला माहिती असेल नंदी असतोच. इकडे आल्यानंतर बघा तुम्ही, खूप सुंदर अशा प्रकारची इथे पिंड आपल्याला पाहायला मिळते महादेवाची. आवाज घुमतोय गाभारा. महादेवाच्या मंदिरात आल्यानंतर आपल्याला आवाज हा घुमतोच नेहमी. सुंदर अशा प्रकारची इकडे बघा पिंड बघा कशा पद्धतीमध्ये आहे इकडे, खूप सुंदर, खूप भारी वाटते इथे बघून. तर इथे आल्यानंतर आपल्याला पिंड पाहायला मिळते. इथे सुद्धा पिंड आहे, इथे सुद्धा पिंड आहे. इथे आल्यानंतर खूप पिंड पाहायला मिळतात. जवळजवळ आपल्याला इथे पाच सहा पिंड पाहायला मिळतात मंदिराच्या परिसरामध्ये. आपण मंदिरामध्ये मेन मंदिरामध्ये प्रवेश करूया. बघूया इथे आपला मोबाईल यूज करून देतात काय ते. बघायला गेलो तर प्रवेश आपल्याला इथून आहे, पण इथे आता कलर केले त्याच्यामुळे बंद आहे आणि आपण इकडे येत आहोत मंदिरामध्ये. बघायचं तर मंदिराची रचना सुद्धा खूप सुंदर आहे, लाकडी काम सुद्धा केलंय. इकडे बघा, मित्रांनो, मंदिरामध्ये गेल्यानंतर मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला फोटो वगैरे काढून देत नाही, व्हिडिओ वगैरे काढून देत नाही, तर मंदिराच्या बाहेरून. पण तुम्ही मित्रांनो कधी आलात तर वज्रेश्वरी मंदिरामध्ये नक्कीच या, कारण का खूप सुंदर मूर्ती आहे देवीच्या आणि सुंदर असं मंदिर पाहायला मिळतं आपल्याला. इकडे बघा, मंदिराची कलाकृती सुद्धा खूप सुंदर आहे इकडे. आणि इकडे बाहेर सुद्धा आपल्याला मंदिर पाहायला मिळतं छोटंसं. बघूया इथे आपण काय आहे नक्की आतमध्ये, कोणाची प्रतिमा आहे, दर्शन घेऊया आपण इथे सुद्धा. तर आपण मंदिरामध्ये प्रवेश केला इकडच्या आणि इथे आपल्याला दत्तगुरूंचं दर्शन होतंय. इकडे बघा, इकडं शिर्डी शिर्डी आहे साईबाबा. त्याच्यानंतर इकडे बघा, वज्रेश्वरी देवीची आपल्याला प्रतिमा इथे पाहायला मिळते, खूप सुंदर आहे. तर इथे कोणत्या कोणत्या देवी आहेत बघा, इथे रेणुका देवी, वज्रेश्वरी देवी आणि कालिका देवी अशा तीन देवींच्या आपल्याला प्रतिमा पाहायला मिळतात मंदिरामध्ये. तर इथे आपल्याला फोटोमध्ये पाहायला मिळते, खूप सुंदर आहे ते बघा. मित्रांनो, वज्रेश्वरीला आल्यानंतर सुद्धा आपल्याला खूप सुंदर प्रकारे देवींचं दर्शन होतं आणि मंदिर सुद्धा खूप सुंदर आहे आणि इथे मंदिराची रचना सुद्धा खूप सुंदर आहे. तर तुम्ही अं, कधी मुंबईमध्ये आलात तर नक्कीच वसईमध्ये आल्यानंतर किंवा एन एस पीला आल्यानंतर, विरारला आल्यानंतर नक्कीच या मंदिरांना भेट द्या, कारण खूप सुंदर मंदिर आहेत, देवींची खूप भारी मंदिर आहेत आणि मंदिरांची रचना सुद्धा खूप सुंदर आहे. इकडे बघा, खूप भारी वाटतं इकडे आल्यानंतर. आणि सकाळी येताना जे वातावरण असतं सकाळचं ते तर खूपच सुंदर वाटतं. तर मित्रांनो, आपण वज्रेश्वरी देवीच्या मंदिराच्या दर्शनाला आलो होतो आणि दर्शन आपण घेतलेलं आहे. आणि मंदिरामध्ये आल्यानंतर मंदिराचा जो मंदिराची कलाकृती आहे ती खूप सुंदर आहे. आणि मंदिरामध्ये आल्यानंतर मंदिरामध्ये आपला मंदिरामध्ये देवीच्या प्रतिमा सुद्धा खूप सुंदर पद्धतीमध्ये पाहायला मिळतात. तर या मंदिराची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि एकदा वसईला आल्यानंतर, एकदा विरारला आल्यानंतर नक्कीच या मंदिराला भेट द्या, कारण खूप सुंदर मंदिर आहे. ह्या मंदिराला भेट दिल्यानंतर मी तुम्हाला अजून एक व्हिडिओ अपलोडच केलेली आहे, त्या मंदिराला सुद्धा भेट द्या, खूप सुंदर मंदिर आहे. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.